कुरुंदवाडमधील प्राचीन असं मंदिर शके सतराशे सतरा आणि असा शिलालेखमध्ये उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. तर अपरिचित असं विष्णू मंदिर, या विष्णू मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आपण जात आहोत. ही गायमुख आणि संपूर्ण जे बांधकाम आहे अंतर्गत भागातील, बाहेरील भागातील, इतकं जबरदस्त असं मंदिर आहे की आपल्याला वाड्यांची आठवण नक्कीच येईल, कारण त्याच पद्धतीची रचना आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण जे बांधकाम आहे दगडामधील आहे आणि जबरदस्त अशी शांतता या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तसेच सुंदर असा परिसर, खूप अशी स्वच्छता या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर नक्कीच मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे की वाडीला जात असताना कुरुंदवाडमध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची जिथं मूर्ती पाहायला मिळते त्याच्या डाव्या साईडला आपल्याला बुरुज पाहायला मिळतो आणि त्याला लागूनच हे विष्णू मंदिर आणि मयुरेश्वर अशी दोन मंदिर आपल्याला पाहायला मिळतात. तर नक्कीच भेट द्या. जय शिव.